या ठिकाणी विद्यमान जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय अमरराजे या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच त्रिदल सैनिक संघटनेचे आमचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी सन्माननीय बाळासाहेब आंधळकर साहेब, तसेच सचिव सतीश गुमरे ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. वास्तविक पाहता सन्माननीय जनसेवक मेजर तुकाराम डफळ, सैनिक समाज पार्टी महाराष्ट्र राज्य, खऱ्या अर्थानं साहेब आम्ही अपंगांना पाठिंबा देण्यासाठी सर्व आम्ही या मंडळी त्या ठिकाणी चाललेलो आहे. खऱ्या अर्थानं अपंगाचे अनेक प्रश्न या ठिकाणी असतात, ते पोटतिडकीने सुटले पाहिजेत. कारण खऱ्या अर्थानं आपण सगळ्यांकडे लक्ष देतो, परंतु अपंगांकडे लक्ष देत नाही. परंतु या ठिकाणी साहेबांनी तर सैनिकांबद्दल माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अतिशय फार मोठा अभिमान आहे. कारण ऐन तारुण्यातले अनेक दिवस त्यांनी मातृभूमीच्या रक्षणासाठी समर्पित केलं असतं आणि राहिलेलं आयुष्य आपल्या गावाला आल्यानंतर गावखेड्यातल्या फाटक्यातल्या फाटक्या 12 बलुतेदार असेल, मागासवर्गीय असेल, त्याला मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी सर्व सैनिक मंडळी प्रामाणिकपणे प्रयत्न करीत असतात. मातृभूमीच्या सेवा करीत असताना माझ्या ग्रामीण भागातला, माझ्या खेड्यातला, गावगाड्यातल्या माणसाला त्या ताटामध्ये, त्याच्या झोपडीमध्ये सुखाचे दोन घास कसे मिळतील हे खऱ्या अर्थाने माझी सैनिक मंडळी या ठिकाणी करत असतात. हे दुर्मिळ उदाहरण आहे. मी माझी सैनिकांच्या अनेक बातम्या करीत असतो, पण सैनिकांच्या व्यथा आणि कथा या अतिशय बिकट आहे. कारण सैनिक म्हणलं भलपर प्रदेशात राहणारा, डोंगर दऱ्यामध्ये गढूळ पाणी पिऊन त्या मातृभूमीचे रक्षण करणारा सैनिक, खऱ्या अर्थानं त्या सैनिक म्हणजे मी त्या सैनिकाला दैवत मानतो. मी माझ्या आईवडिलांपेक्षाही सैनिकाला देव मानतो. कुठेही सैनिक दिसला त्यांच्या पाया पडतो. कारण आज आपण शांत झोपत असेल, हातामध्ये रिमोट आणि मांडी घालून जर TV पाहत असेल, ते कोणामुळं पाहत असेल तर फक्त ते सैनिकामुळं पाहतोय. आणि हे सैनिकाचं भाग्य आहे. म्हणून ज्या ज्यावेळेस आम्ही सैनिक भेटतात त्यावेळेस त्यांच्याशी बोलतो, प्रेमाने बोलतो, थांबतो. आमच्या गावामध्ये एक 80 वर्षाचे सैनिक आहेत. प्रसंग सांगतात, अक्षरशः अंगावरती काटा येतो आणि काटा आल्यानंतर आम्हाला वाटतं की सैनिकांचे हाल किती असतात. कारण आपल्या घरातल्या मुलांपासून, आईवडिलांपासून, आपल्या गावातील सवंगडी असतील या मंडळींपासून देशसेवा करण्यासाठी हजारो किलोमीटर अंतरावर जाऊन मातृभूमीची सेवा या ठिकाणी त्यांना करावी लागते. अशी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना पाहिल्यानंतर आम्हाला आनंद वाटलो. या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय अमरराजे निंबाळकर हे ठिकाणी उपस्थित आहेत. बीड या ठिकाणी जिल्हा परिषदेचे नेतृत्व करत आहेत. अतिशय प्रामाणिकपणे नेतृत्व करीत असताना साहेबांनी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं या भागात विकास केलेला आहे. गावखेड्यातल्या, गावगाड्यातल्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे, त्याला मुख्य प्रवाहामध्ये आणला पाहिजे. राजकारण समाजकारणामध्ये त्यालाही सत्याचा वाटा मिळाला पाहिजे. ही भूमिका जिल्हा परिषद सदस्य असताना जिल्हा परिषद सदस्याच्या माध्यमातून विविध शासनाच्या काही स्कीमा असतील ते सर्वसामान्य लोकांपर्यंत नेण्याचं काम खऱ्या अर्थानं त्यांच्या माध्यमातून होत असते. सर्वसामान्य महिला असेल, कष्टकरी असेल, हॉटेलमध्ये काम करणारा वेटर असेल किंवा धुणं भांडी करणारी महिला असेल, तिलाही त्याच्या हक्काचा न्याय मिळाला पाहिजे. शासनाच्या विविध मागण्या, विविध योजना तिच्याही पदरामध्ये मिळाल्या पाहिजे. ही भूमिका जिल्हा परिषदेच्या असताना त्यांनी वेळोवेळी घेतलेली आहे. म्हणून त्यांचे या ठिकाणी मी अभिनंदन करतो. आणि भविष्य काळामध्ये आता जिल्हा परिषद निवडणूक आता जवळच येणार आहेत, ते आता प्रभारी जिल्हा परिषद सदस्य असतील, पण भविष्य काळामध्ये मी त्यांना शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा जिल्ह्याच्या राजकारणामध्ये त्यांना संधी मिळावं आणि सर्वसामान्यांच्या व्यथा कथा पोटतिडकीने सोडवण्यासाठी जिल्ह्याच्या राजकारणात त्यांना सर्वांनी आपण पाठवावं अशा सदिच्छा शुभेच्छा व्यक्त देतो आणि त्यांना सर्वांना या ठिकाणी उदंडाच्या आयुष्याच्या शुभेच्छा देतो. आणि आता पुढील उद्या नवीन वर्षाचे पदार्पण आपण करणार आहेत. नवीन वर्षामध्ये पदार्पण करीत असताना गोरगरीब, निराधार, वंचित, अडाणी, अशिक्षित आणि समाजापासून दुर्लक्षित राहण्याची लोकांची सेवा त्यांच्या माध्यमातून घडो अशा सदिच्छा शुभेच्छा त्यांना देतो. आणि हिंदू धर्माची भगवी पताका चंद्रसूर्य असेपर्यंत मंदिराच्या कळसावरती सतत त्यांच्या माध्यमातून फडकत राहो. कारण तुकाराम महाराज म्हणतात, देह काळाचे धनु कुबेराचे, ते मनुष्याचे काय आहे, निमित्ताचा धनी केला असे प्राणी, माझे माझे म्हणून व्यर्थ आहे. कारण ज्याप्रमाणे वाळू हातात धरतो आणि वाळू निसटते, त्याप्रमाणे आपले आयुष्य एक एक दिवस घटत चाललेले आहे. म्हणून राहिलेलं आयुष्य साहेब, तुम्ही राहिलेलं आयुष्य समर्पित लोकांसाठी करा, लोकांसाठी काम करा. उद्या तुम्ही जरी गेले, आपण हे सोडून जग सोडून जरी गेलो तर भविष्य काळामध्ये तुमचं नाव ज्या ज्या घेतलं जाईल, त्रिदल सैनिक संघटना किंवा जिल्हा परिषद सदस्य यांचं नाव पुढील काळामध्ये या तालुक्यात आणि या जिल्ह्यामध्ये आपलं नाव हे सुवर्ण अक्षरात पुढील काळामध्ये निश्चितच लिहिलं जाईल अशा सध्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी दोन घोषणा देतो आणि थांबतो. भारत माता की वंदे छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की जय जवान.
जय. मातरम. जय. जय. जय किसान.